नमस्कार शेतकरी मंडळी आज सोमवार चार मार्च लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजी भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये मध्ये सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार आठशे सहा रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे रुपये मिळाला मंडई हे होते लासलगाव बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव मंडई हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते शनिवारी लासलगाव बाजार समितीमध्ये अकरा हजार एकशे तीस क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री सातशे पंचवीस रुपयांनी झाली होती शनिवारी लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजे चॅनल ला सबस्क्राईब करा